नमस्कार मित्रांनो, पारू 1 सप्टेंबर प्रोमोमध्ये प्रियाचे बाबा सगळ्यांना खूप आनंदात ठेवून घेतात आणि विशेष म्हणजे सगळ्यांची जबाबदारी देतात ते प्रियावर. त्यामुळे सगळेजण अधिकच खुश होतात. आता प्रिया सगळ्यांना घर दाखवत असते. प्रियाचा भाऊ पैलवान असल्यामुळे त्याच्यासोबत 4-5 लोकं असतात आणि ते सगळेजण एक्सरसाइज करत असतात. आता बाकीचं दाखवता दाखवता प्रिया सगळ्यांना घेऊन तिच्या भावाकडे जात असते आणि बोट करून सगळी माहिती देत असते. आता प्रियाच्या भावाचं लक्ष जातं ते प्रिया आणि प्रीतूकडे. ते दोघं प्रेमाने एकमेकाशी गप्पा मारत असतात, पण फक्त गप्पा मारत नाही तर बोलता बोलता ते एवढे जवळ येतात की प्रियाचा हात आणि प्रीतूचा हात एकमेकाशी टेकलेले असतात. हे बघून प्रियाच्या भावाचं डोकंच सटकतं. तो आता जोरात ओरडतो, प्रिया तुला हात लावायची याची हिंमत कशी झाली? आता सगळेच घाबरून बघायला लागतात, पण तोपर्यंत प्रियाचा भाऊ येतो आणि प्रीतूला खेचतो. आता प्रिया ओरडायला लागते, दादा सोड. आदित्य प्रीतूला ओरडायला लागतो, पण प्रियाचा भाऊ त्याला मारायला लागतो. पारू मागून म्हणते सोडा, पण तो मात्र एवढा रागात असतो की प्रीतूला भराभर ओढत नेतो. आता आदित्य आणि प्रिया राहतात लांब, पण पारू मात्र मोठ्याने ओरडते, सोडा म्हणते ना, आणि प्रियाच्या भावाला जोरात मागे ओढते. तिची ताकद आणि हिंमत बघून प्रियाचा भाऊ प्रीतूला देतो सोडून, पण पारूकडं बघत राहतो. पारू दिसायला सुंदर, तिचे घारे डोळे आणि लाल साडीमध्ये पारू अधिकच उठून दिसत असते. पण एका हातामध्ये प्रीतम तसंच असतो. पारू म्हणते, सोडा माझ्या नंदीला. प्रिया म्हणते, दादा त्याची काहीच चुकी नाही. आदित्यने फोन न उचलल्यामुळे अहिल्या खूप टेन्शनमध्ये असते. ती म्हणते, श्रीकांत आता काय करायचं? हे मुलं कुठे गेले ते पण आपल्याला माहिती नाही. अरे असं कधी होत नाही, आदित्य माझा फोन नाही उचलत. श्रीकांत आता काय करायचं रे? ह्या मुलांना आपण कुठे शोधायचं? श्रीकांत म्हणतो, अहिल्या तू काळजी नको करू, त्यांच्याबरोबर पारू ये आणि तुला माहिती आहे ना पारू सगळं सांभाळून घेईल. अहिल्या म्हणते, हो रे मला पण माहिती आहे, पारू आदित्य आणि प्रीतूची चांगलीच काळजी घेणार. मागे नाही का ते सगळे गेले होते तेव्हा वाटेमध्ये काही खायला नव्हतं, तर पारूने जेवण बनवलं आणि सगळ्यांना खायला घातलं. दिशा आणि दामिनी मात्र खूप परेशान असतात. दिशा म्हणते, सासूमामला विचारू का? त्यांना सांगते प्रीतमची मला खूप आठवण येते, म्हणजे तो कुठे गेला ना तिकडे जायला सासूमॉम मला लगेच परवानगी देतील. दामिनी हसत म्हणते, वा दिशा डोकं आहे तुला. दिशा म्हणते, डॅमी चल चल चल. पण दिशाला माहीत नसतं की आईल्याला ह्यामधलं काहीच माहिती नसतं. त्यामुळे दिशाचा डाव फेल गेल्यानंतर आता दामिनी आणि दिशा काय करणार हे बघायला येणार मजा. हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.